एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, हनुमान जयंतीनिमित्त तुम्ही माझे हनुमान मारुतीला रुईच्या पानाची माळ का घालतात, किती पानाची घालायची व कधी घालायची, तसेच मारुतीला शेंदूर का लावतात, मारुतीला लावलेला शेंदूर आपण कपाळाला का लावावे, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी स्त्रियांनी कोणती सात चुका करू नयेत जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात चैत्र महिन्याला अतिशय महत्त्व आहे, कारण चैत्र महिन्यात आपण गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती हे उत्सव आपण आनंदात आपण साजरी करत असतो. तसेच आपण सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला आपण रामनवमी आपण अतिशय आनंदात उत्साहात आपण साजरी केलेली आहे. तसेच आता आपण तेवीस एप्रिलला आपण रामभक्त हनुमानांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरी करणार आहोत. हनुमान अर्थात मारुती हे शौर्याचे आणि प्रामाणिकपणाचे आगळं वेगळे प्रतीक आहे. ही देवता वानर रूपात असूनही श्रीरामाच्या रावणावरील विजयात आणि रावणाचा हाहाकार सर्वात प्रथम मोडण्यात मारुतीला पहिले मानले जाते. पराक्रमी, ब्रह्मचारी, चतुर, बलशाही असे हनुमानाचे वर्णन आहे. हनुमान जयंतीला अनेक स्त्रियाही हनुमानाची पूजा करतात, मात्र हनुमानाची पूजा स्त्रियांनी करावी की नाही, तसेच ह्या पूजा करताना स्त्रियांनी कोणत्या चुका करू नये याची आता माहिती आता आपण घेऊया. हनुमान जयंतीच्या दिवशी स्त्रियांनी हनुमानांना कुंकू शेंदूर अर्पण करू नये, कारण हनुमानाला शेंदूर अत्यंत प्रिय आहे. मात्र ते लावण्यासाठी हनुमानाला आपण स्पर्श करावा लागतो, त्यामुळे हनुमानाला स्पर्श करणे टाळावे. कुंकू हे महिलांसाठी सौभाग्याचे प्रतीक आहे, त्यामुळे महिलांनी हनुमंताला कुंकू मुळीच लावू नये. त्याशिवाय फक्त आपण हनुमानाला लाल फूल अर्पण केले तरी चालते. तसेच दुसरी चूक म्हणजे आपण हनुमानाला स्पर्श करणे टाळावे. हिंदू धर्मानुसार हनुमान किंवा मारुती हे बालब्रह्मचारी आहेत. ब्रह्मचार्य स्त्रीचा स्पर्श निश्चित मानला गेलेला आहे, त्यामुळे महिलांनी मारुतीला स्पर्श करणे टाळावे. हनुमानाला स्पर्श न करता त्यांना फूल, दीप, नैवेद्य आपण अर्पण केला तरी चालेल, मात्र हनुमानांना आपण स्पर्श करायचा, स्त्रियांनी स्पर्श करायचा नाही. तसेच आपण तसेच स्त्रियांनी कोणत्या गोष्टी हनुमानाला अर्पण करू नयेत. तसेच शास्त्रानुसार महिलांनी हनुमानाला स्नान घालणे, जानवे वगैरे अर्पण करू नये. या गोष्टी फक्त पुरुषांनीच अर्पण करायच्या असतात. हनुमानाची पूजा करताना महिलाला फुले, हार, उदबत्ती, दिवे इत्यादींनी पूजा त्या करू शकतात, मात्र त्यांनी जानवे मात्र मुळीच अर्पण करू नयेत. तसेच स्त्रियांनी त्या दिवशी कशाचे वाचन करायचे टाळावे. तर महिला स्त्रियांनी हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बाणाचा पाठ करणे टाळले पाहिजे. त्या दिवशी त्यांनी बजरंग बाणाचा टाळ करणे हे हे अशुभ मानले गेलेलं आहे. ते नकारात्मकतेकडे घेऊन जाणारे लक्षण आहे. त्याऐवजी तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र याचे पठण केले तरी चालेल. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी स्त्रियांनी हनुमान मंदिराच्या पूजेसाठी जाताना महिलांनी काळे किंवा पांढरे कपडे मुळीच घालू नयेत, यामुळे अशुभ परिणाम मिळतात असे सांगितले गेले आहे. त्यामुळे हनुमान जयंतीच्या आपण त्या दिवशी पूजा करताना स्त्रियांनी लाल, पिवळा, गुलाबी असे वस्त्र अर्पण केले तरी चालेल, मात्र काळे किंवा पांढरे मुळीच कपडे अर्पण मुळीच कपडे हे या रंगाचे कपडे घालणे घालणे टाळावेत. तसेच हनुमानांची पूजा आपण कधीही सुतक काळात मुळीच करायची नाही. म्हणजेच घरात किंवा जवळच्या नातेवाईकाचा मृत्यू झाले असल्यास सुतक जर असेल तर अशा काळात स्त्रियांनी हनुमानाची पूजा मुळीच करायची नाही. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुमच्या घरात जर तुटक्या फुटक्या बजरंगबलीच्या मूर्ती किंवा त्यांचे जर फोटो जर असेल तर अशा फोटोचा तुम्ही मुळीच पूजा करायची नाही. असे पूजा करणे हे अशुभ फळ मिळते असे म्हटलेले आहे. त्यामुळे जर खंडित किंवा तुटलेले जर मूर्ती असेल तर ते आपण विसर्जन करावेत. तसेच हनुमान जयंतीला मिठाचे सेवन मुळीच करायचे नाहीत. तसेच ज्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत त्यातही मीठ नसेल याचे याच वस्तू आपण त्यांना आपण दान कराव्यात. तसेच हनुमान जयंतीला मांस किंवा मद्याचे सेवन मुळीच करायचे नाही. तसेच रागाच्या भरात कोणताही अपशब्द मुळीच वापरायचा नाहीत. अशा ह्या सात गोष्टी आपण स्त्रियांनी हनुमान जयंतीच्या दिवशी मुळीच करू नका. तसेच सांगितलेल्या गोष्टी हनुमान जयंतीच्या दिवशी स्त्रियांनी मुळीच करायच्या नाही. त्याऐवजी आपण हनुमान जयंतीच्या दिवशी स्त्रियांनी हनुमान चालिसा, संकटमोचन, हनुमान अष्टक, सुंदरकांड इत्यादीचे पठण जरी केले तरी चालेल. तसेच सांगितलेल्या गोष्टीचे तुम्ही पठण अवश्य करा आणि हनुमानांचा आशीर्वाद भरभरून प्राप्त करून घ्या. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.